विषयाचं शीर्षक वाचूनच सर्व लक्षात आलं असेल. श्रावण मास चालू झाला आहे आणि मंगल, पावित्र्य, उत्साह सगळीकडे आहे. पण त्याचबरोबर धास्ती आणि भीती पण आहे की आता परत तोच त्रास सहन करावा लागणार. गणपती असू नाहीतर नवरात्र, रामनवमी असू नाहीतर शिवजयंती, इतके छान उत्सव छान पद्धतीने साजरे करण्यापेक्षा जो काही घाणेरडा प्रकार कित्येक वर्ष चालू आहे आणि चालू राहील माहीत नाही. लोकमान्य टिळकांनी ज्या कारणासाठी गणेशोत्सव सुरू केला ते तर कारण राहिलं बाजूला, पण स्वतःच्या एन्जॉयमेंटसाठी, स्वतःच्या मज्जा आणि घाणेरड्या मस्तीसाठी दुसरंच काहीतरी चालू आहे. अशा लोकांना ना फक्त सण आणि उत्सव हे कारणापुरते पाहिजेत. त्यांना त्या ना सणाचं महत्त्व आहे ना त्या उत्सवाचं महत्त्व आहे. त्यांना काही घेणं देणंच नाही त्याच्याशी. त्यांना फक्त घाणेरडा प्रकार करायचा आहे बास. आता बघा, शिवजयंतीला तुम्ही पाहिलं असेल, खरंच ज्या प्रकारे रात्री उशिरापर्यंत गाड्यांचे हॉर्न, गाड्यांचे घाण आवाज, स्वतःचे घाण आवाज, फटाक्यांचे आवाज काढत हे लोक स्वतःला शिवाजी महाराजांचे मावळे समजत फिरतात ना, त्यांनी विचारावं खरंच स्वतःला की मावळे असे होते? कुठे ते खरे मावळे आणि कुठे हा फक्त फालतूपणा. हे सण उत्सव साजरे करण्यापे करण्यामागे काहीतरी खूप चांगली कारणं आहेत. लोकांनी तर रामनवमीला पण सोडलं नाही. स्वतःमध्ये श्रीराम रामांसारखं असणं किंवा श्रीरामांचे गुण असणं, शिवाजी महाराजांचे गुण असणं किंवा आपण स्वतः त्यासारखे बनणं हे तर बाजूलाच राहिलं, पण आपण करतोय काय ह्याचं पण त्यांना भान नाही राहिलं. लहानपणी वाटायचं खरंच गणपती बाप्पांनी, शिवाजी महाराजांनी आणि नवरात्रीला कुठल्या तरी देवींनी असं रुद्र रूप धारण करून यावं आणि ह्या सर्वांना शिक्षा करावी. इतक्या मोठ्या आवाजात घाण गाणी लावतात, ह्यांना लक्षात नाही येत का की मुलांच्या परीक्षा चालू असतात, घरात कोणीतरी आजारी असतं, लहान बाळ असतात, म्हातारी माणसं असतात, निसर्गातील बिचाऱ्या पक्षी आणि प्राण्यांना पण किती त्रास सहन करावा लागत असेल. गणपती मिनव मिरवणुकीमध्ये तर रस्त्यावरून अक्षर अक्षरशः नाकाला रुमाल लावून सुद्धा तो दारूचा घाण वास सगळीकडे पसरलेला असतो. कुठं तो अगरबत्तीचा सुंदर सुवास, फुलांचा सुगंध आणि हा दारूचा घाण वास. हे काय आदर्श बरं लहान मुलांपुढे ठेवणार आहेत? आपण ज्या पद्धतीने वर्गी वर्गणी मागायला येतो घरोघरी आणि लोकसुद्धा उत्सवासाठी चांगल्या गोष्टीसाठी वर्गणी देतात, तर असा दुरुपयोग करणार आहात का तुम्ही त्या वर्गणीचा? तुमच्याकडे पैसे शिल्लक राहत असतील वर्गणीचे तर किती चांगली कामं करण्यासारखी आहेत, करा ना. मी तर अक्षरशः म्हणजे गणपती येणार त्याच्या आधी आणि वर्गणी मागायला येणार त्याच्या आधी दाराच्या बाहेर कागदावर हे सर्व लिहून काढते आणि लिहिते की हे सर्व जर का घाण प्रकार होणार असतील तर वर्गणी मिळणार नाही. खरंच आनंद, उत्साह असं वाटण्याऐवजी उत्सव, सण येणार म्हटल्यावरती पहिले धास्ती बसते. असं आपण उत्सव आणि सणांचं रूप करून ठेवलंय का? दुसऱ्या देशातले लोक कौतुकाने बघतात आपल्या सण आणि उत्सवाकडे. अहो, दुसऱ्या देशातले जाऊ देत, पण लहान मुलं तुमच्याकडून काय आदर्श घेणार? ठीक आहे, आपण घरामध्ये समजावून सांगतो, पण काही लहान मुलं हेच बघतात, हेच शिकतात आणि मोठे बनल्यावर त्यांना सणांचं काय महत्त्व समजून सांगणार आपण? हे असं सगळं बघितल्यावर तेही तेच अनुकरण करतील. आता मला तुम्ही कमेंटमध्ये खरंच सांगा की इतके सुंदर सण, इतके छान उत्सव आपण साध्या आणि छान पद्धतीने साजरे करणे करणं गरजेचं आहे की हे जे चालू राहिलंय ते चालूच राहिलं पाहिजे? मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हे बंद व्हायला पाहिजे की नाही.